नमस्कार, आज आपण इन्स्टंट आवळ्याचं लोणचं बनवतो आहे. आता आपण अर्धा किलो आवळे धुवून पुसून घेतलेले आहेत आणि हे फोडणीसाठी राई आहे आणि हळद आहे आणि गुळाचे पावडर आहे आणि हे बॅडगी मिरचीचं पावडर आहे आणि मीठ आहे. एवढं आपलं साहित्य आहे. आवळ्याचं लोणचं करण्यासाठी आपण चार ते पाच चमचे तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण त्या तेलामध्ये आवळे ठेवूया. गॅस जरा बारीक करायचं आहे आणि असं आपण आवळे ठेवूया त्याच्यामध्ये, असं लावून ठेवूया सगळीकडे. असं केल्याने जरा लोणचं टिकते तेलामध्ये आपण फ्राय करून घेतल्यावर. आता आपण यावर झाकण घालत आहोत. आवळ्याला सर्वकडे तेल लागण्यासाठी मी असं जरा फिरवून घेते जरा कढई. आता पाच मिनिटं झालेली आहे. आता आपण बघूया. आता आपण काय करायचं, जरा असं हलवून घेऊया. आवळ्याचा आता कलर जरा बदललेला आहे. आता आपण याला झाकण घालतोय. आता पाच मिनिटं झालेले आहेत. आता आवळे आपण जरा परतून घेऊया. आता पाकळ्या उघडलेल्या आहेत. हे बघा, इथे दिसते, इथे दिसते पाकळ्या उघडलेल्या. आता ते बहुतेक झालेले आहेत. कलर पण आता चेंज झालेला आहे आवळ्यांचा. मग आता अजून एक आपण दोन मिनिटं ठेवून झाकण घालून आपण गॅस बंद करूया. आता आवळे थंड झालेले आहेत. आता आपण हे काढून त्याचे पाकळ्या काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर मग ते वाऱ्यावर ठेवून मग ते थंड झाल्यावर त्याचे पाकळ्या काढल्या आणि आता मी फोडणी देत आहे. आता मी राई फोडणीला घातली आहे आणि आता ताबडतोब त्याच्यामध्ये मीठ घालणार आहे, मीठ आणि हळद घालणार आहे आणि आता तिखट घालणार आहे. आता मी कळी आपण काढले होते ना ते घालणार आहे डायरेक्ट. आता परतवायचं सगळं मिळून परतून घ्या. आता यामध्ये गूळ घालणार आहे. गूळ आपल्या आवडीप्रमाणे घालायचं. आता आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण हे टेस्ट करून बघूया कसं झालं ते. वा, मस्त झालं, एकदम छान झालेलं आहे हे लोणचं. तुम्ही आता ताबडतोब जरी खाल्लं ना तरी पण चालेल. आणि जर तुम्ही हे जर चार दिवस फ्रीजमध्ये जर ठेवलं मग ते चांगलं मुरतं. मुरल्यानंतर अजूनच छान लागतं ते लोणचं. आवळ्याचं लोणचं जर तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लीला's हॅपी लाईफला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.